ब्युटी पार्लरमध्ये क्लीनअप करण्यासाठी गेलेल्या तरुणीच्या चेहऱ्यावर उकळते पाणी पडल्यामुळे ती गंभीर जखमी. याबाबतची अधिक माहिती अशी की सांगलीमधील नेमिनाथ नगरमध्ये कल्पद्रुम क्रीडांगण परिसरामध्ये एक पार्लर आहे. त्यामध्ये प्रियंका प्रवीण जाधव वयवर्ष सव्वीस, राहणार लांडगेवाडी, तालुका कवठेमहांकाळ ही क्लीनअपसाठी गेलेली होती. त्यावेळी त्या पार्लरचे चालक नम्रता अविनाश मासाळ, राहणार कुपवाड यांनी स्टीम मशीनमध्ये पाणी उकळले. प्रियंका यांच्या चेहऱ्याला वाफ देताना निष्काळजीपणामुळे उकळलेले पाणी प्रियंका यांच्या चेहऱ्यावर आणि मानेवर पडले. यामध्ये त्या गंभीर जखमी झालेल्या आहेत. पार्लर चालक नम्रता यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.